आता ग्रामीण भागातील रसिक श्रोत्यांना घेता येणार रेडिओ एफ एमचा मनमुराद आनंद, कारण आता गारगोटीमध्ये सुरू झाले आहे नवे radio station F M Mantarang eighty eight point four. Bardeskar शिक्षण समूहाचे अध्यक्ष देवराज बारदेसकर यांच्या संकल्पनेतून कोल्हापूर ग्रामीण भागातील पहिल्या radio F M eighty eight point four Mantarang radio स्टेशनचे आज गारगोटी, तालुका भुदरगड येथे भागीरथी महिला उद्योग समूहाच्या अध्यक्षा सौ अरुंधती महाडिक यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी या एफ एमच्या पहिल्या आरजे म्हणून त्यांच्या आवाजाचे रेकॉर्डिंगही करण्यात आले. या माध्यमातून त्यांनी रेडिओ एफ एमच्या सर्व श्रोत्यांना त्याचबरोबर मनतरंगाच्या टीमला शुभेच्छा दिल्या.
रेकॉर्डिंग भी आपको नको.
फोन सगळ्यांचे फ्लाईट मोडला टाका.
नमस्कार. मनतरंग एटी एट पॉईंट फोर हे रेडिओ स्टेशन गारगोटी इथं सुरू होत आहे. मला वाटतं ग्रामीण अ, कोल्हापूर जिल्ह्यातले पहिलं असं रेडिओ स्टेशन आहे. खूप आनंद झाला आज ह्याचं उद्घाटन अ, सर्व मान्यवरांच्या हस्ते त्यांच्या उपस्थितीत होत आहे. खूप मनापासून शुभेच्छा आहेत आणि एक चांगला उपक्रम मला वाटतं सुरू झालेला आहे. नक्की प्रत्येक क्षेत्रातली माहिती आज लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हे रेडिओ स्टेशन खूप उत्कृष्ट काम करेल ह्याची मला खात्री आहे. त्यामुळं सगळ्या टीमचं, आदरणीय बारदेसकर परिवाराचं खूप मनापासून अभिनंदन करते आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप मनापासून शुभेच्छा देते. धन्यवाद.
जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. सर्वांनी जोडत राहा, ऐकत राहा रेडिओ मनतरंग eighty eight point four.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक देवराज बारदेसकर यांनी केले. ते म्हणाले,
शिस्तोबा बारदेसकर शिक्षण संस्था, इमॅन्युअल बारदेसकर एज्युकेशन सोसायटी यांच्या मार्फत विविध उपक्रम चालवल्या जाणाऱ्या या बारदेसकर शिक्षण संकुलमध्ये एक नवीन अध्याय आपण सुरू करत आहोत.
चिमणवेल बारदेस्कर एज्युकेशन सोसायटीच्या या नवीन अध्यायाच्या उपक्रमास उद्घाटन प्रसंगी उपस्थित आदरणीय अरुंधती वहिनी, आमचे मार्गदर्शक, ज्यांनी साधना शिक्षण संकुल, साधना कॉलेज, साधना हायस्कूल गडहिंग्लज हा संपूर्ण परिसर शिक्षण क्षेत्राशी संबंधित आमच्या समाजाचं एक मूर्तिमंत स्मारक साने गुरुजींचा वारसा वसा ज्यांनी चालवला ते जी बी बारदेस्कर सर व आमच्या ते आमच्या संस्थेचे वरिष्ठ उपाध्यक्ष देखील आहेत आणि माझे गॉडफादर आहेत माननीय जी बी बारदेस्कर सर. त्याबरोबरच भाजपाचे प्रदेश वाहतूक उपाध्यक्ष सन्माननीय प्रवीणसिंह सावंत साहेब, शेणगावच्या लोकनियुक्त सरपंच सविता बारदेस्कर, आमचे मित्र भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष नामदेवराव चौगले, जिल्हा लोककला कमिटीचे कलाकार कमिटीचे सदस्य मानसिंगराव तोरसे, नंदकुमार शिंदे, माझ्या वहिनीसाहेब, माझे तेरा ते चौदा राज्यांमध्ये सामाजिक कार्य चालू असतं आणि त्यांचं काल गेट टुगेदर झालं. त्या कामकाज किंवा ते काही संस्था आमच्या आहेत ज्यांच्याबरोबर आम्ही काम करतो, त्या महाराष्ट्रातील संस्था आम्ही इथं बोलवलेल्या होत्या. त्या संस्थेचे प्रतिनिधी सन्माननीय Manish Dave sir, Deepak Kulkarni sir, Shakeel Mujawar sir, Kumbhar sir आणि सर्वांना माहीत असलेला बावड्या, ही सगळी मंडळी आणि माझ्यासमोर उपस्थित असलेले आमच्या या नवीन अध्यायात नवीन उपक्रमास मनापासून आशीर्वाद द्यायला उपस्थित असलेले माता भगिनी, आमचे मित्र परिवार, ज्येष्ठ जन हो व तरुण मित्रांनो, आजचा नवीन अध्याय म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील पहिलं रेडिओ स्टेशन आपण गारगोटीमध्ये सुरू करत आहोत आणि त्याचं नुकतंच उद्घाटन आदरणीय वहिनींच्या हस्ते झालेलं आहे. आणि हे कामकाज करत असताना रेडिओ स्टेशन म्हटलं की आता नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे. पूर्वी स्वातंत्र्यापूर्वी एकोणीसशे सत्तर पर्यंत रेडिओ हा एक महत्वाचा घटक होता कुटुंबाचा आणि जगाची हालचाल, जगाच्या बातम्या सर्व रेडिओवरून कळत होत्या. त्याच्यानंतर टीव्ही आला.
नव्वद पर्यंत टीव्हीला महत्व यायला लागलं. नंतर वॉकमन, सीडी, कॅसेट चालू झाल्या आणि दोन हजार सालानंतर आपली तंत्रज्ञानाची क्रांती झाली. मग कम्प्युटर आले, पामटॉप आले, मग ते ऐकण्यासाठी वेगवेगळे गॅजेट्स आले आणि आता स्मार्टफोन आहे. एका क्लिकवर तुम्हाला कोणताही सिनेमा असेल, कोणतीही मालिका असेल, कोणतंही गाणं असेल, एका क्लिकवर ऐकायला मिळतं. आणि ही उपलब्धता तंत्रज्ञानाच्या क्रांतीने झाली. त्यामुळं या क्रांतीमध्ये मी आमचे वडील बंधू, संस्थेचे मनुएल बारदेस्कर एज्युकेशन सोसायटीचे सचिव श्री आलेश बारदेस्कर साहेबांचं मी स्वागत करतो. ही जी क्रांती झाली आहे त्यामुळे रेडिओकडे बघण्याचा दृष्टिकोन म्हणजे हे जुनाट झाले. परंतु वहिनी साहेब, मी ज्यावेळी कम्युनिटी रेडिओ स्टेशनची परवानगीचा प्रस्ताव दिला त्यावेळी माझ्या लक्षात आलं की भारतात साडेसातशे अशा संस्था आहेत जे कमर्शियल रेडिओ सोडून देखील आपले चॅनेल चालवतात. काही रेडिओना दिवसाला चार लाख लोक ऐकतात आणि त्यांचा डेटा शासना स्तरावर पोहोच होतो. आणि काही रेडिओ इतके चांगले आहेत, सरासरी पंचवीस हजार, पन्नास हजार, साठ हजार लोक दररोज ऐकतात. रेडिओच्या या संपूर्ण कामकाजामध्ये कमर्शियल कमी परंतु सामाजिक भान असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळं मोदी सरकारने या योजनेला मोठ्या प्रमाणात सपोर्ट केला आणि आम्ही ते रेडिओ स्टेशन पहिल्यांदा सुरू करण्यास यशस्वी ठरलो. या रेडिओ स्टेशनच्या माध्यमातून आम्ही संस्थेचे विविध उपक्रम समाजासमोर घेऊन जाणार आहे. जसं आमचा ज्ञानसंस्कार, ऐक्य व राष्ट्रविकास हे ब्रीदवाक्य आमच्या या संस्थेचं आहे. त्या अनुषंगानं संस्कृती जतन करण्यासाठी, ज्ञानाचे संस्कार घडवण्यासाठी आणि राष्ट्राचा विकास घडवण्यासाठी जे जे उपक्रम राबवता येतील ते ते आम्ही घेऊन समाजासमोर जाणार आहे. तर अशा ह्या प्रक्रियेमध्ये आम्ही रेडिओ स्टेशन मिळाल्यानंतर साधारणतः चर्चा चालू केली. चर्चा करत असताना आमचे सगळे मित्रमंडळांच्या बरोबर बोलत असताना आम्हाला वहिनी साहेब जाणवलं की आमच्या या तालुक्यामध्ये, या दोन चार तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात लोकल इन्फ्लुएन्सर आहेत जे त्यांचा आवाज अत्यंत चांगल्या प्रकारे देत आहेत, त्यांच्या मीडियावर एकदम चांगल्या प्रकारे व्हिडिओ टाकतायत. अशा लोकांना कुठेतरी प्रमोट केलं पाहिजे.
आम्ही असा विचार केला की बऱ्याच शाळांमध्ये चांगले कलाकार ग्रामीण भागामध्ये घडतायत, चांगले कलागुण असणारे लोक आहेत, विद्यार्थी आहेत, यांना कुठेतरी स्टेज उपलब्ध करून दिलं पाहिजे, त्यांचं एक व्यासपीठ झालं पाहिजे. आम्ही बघतो की या ग्रामीण भागामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारे शेती करणारे देखील आहेत. शेती हा तोट्याचा व्यवसाय मानला जातो, परंतु काही अपवादात्मक अशी काही प्रॅक्टिसेस आहेत की त्याच्यामुळे ते खरोखर चांगल्या प्रकारे शेती करू शकतात. असे काही शेतकरी आम्ही बघितले आणि ते नजरेसमोर येत असताना अशा लोकांना समोर आणणं गरजेचं आहे आणि त्याने जे चांगलं केलं ते दुसऱ्यापर्यंत पोहोचवणं हे या दृष्टिकोनातून गरजेचं आहे. आणि ते करण्यासाठी, त्यांना समोर आणण्यासाठी, त्यांना त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी, त्यांच्या चांगल्या प्रॅक्टिसेस, बेस्ट प्रॅक्टिसेस समाजाला कळण्यासाठी आपल्या संस्कृतीमध्ये ज्या पद्धतीने वेगवेगळे उपक्रम राबवले जातात, वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम राबवले जातात, हे देखील प्रत्येक समाजाला कळायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी म्हणून या रेडिओचा वापर करता येईल आणि तो उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही हे रेडिओ स्टेशन पुढे नेण्याचं काम केलं. आणि आज खरोखरच मला आनंद होतोय की आपण सर्वजण इथं उपस्थित राहिलात, एका हाकेला सर्वजण आलात. मागच्या महिन्यातच आम्हाला फायनल लायसन्स मिळालं, टावरचं काम कंप्लीट झालं. आता ऑन एअर देखील आता वहिनी साहेबांनी हे दिलेलं आहे, थोड्याच वेळात ते ऑन एअर देखील आपल्याला ऑनलाईन पद्धतीने करायचं आहे, त्याचं ऍप देखील आपल्याला मिळेल. मी सर्वांना विनंती करतो की एफ एम अठ्ठ्याऐंशी पॉईंट चाळीस हा एफ एम वर तुम्ही ट्यून केला तर फुल टाइम तुम्हाला एफ एम सव्वीस जानेवारीपासून बघायला मिळेल, करायला मिळेल. त्याबरोबरच इंटरनेट रेडिओ देखील आहे. आता बऱ्याचशा रेडिओमध्ये अशी अडचण आहे, कमर्शियल रेडिओमध्ये वहिनी साहेब कोल्हापूरचा रेडिओ आमच्या ग्रामीण भागात ऐकू येत नाही बऱ्याच वेळा, आत घरात गेल्यानंतर रेंजचा प्रॉब्लेम येतो. आमचं चाळीस किलोमीटरच्या रेडिएटरमध्ये आमचा रेडिओ चालणार, परंतु जिथे जिथे सिम कार्डला रेंज असणार आहे तिथे देखील आमचा रेडिओ चालणार. अशा प्रकारे सॉफ्टवेअर डेव्हलप करून आम्ही घेतलेला आहे. त्यामुळं अमेरिकेतला पण माणूस भुदरगडचा आमचा रेडिओ ऐकते अशा पद्धतीची व्यवस्था केलेली आहे. त्याचं ऍप देखील आपलं डेव्हलप झालं आहे. त्याच्यावर आता तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला ऐकायला मिळेल. त्याचं नुकतंच उद्घाटन आता थोड्या वेळात ऍपचं उद्घाटन वहिनी साहेब करतात, स्टुडिओचं उद्घाटन झालेलं आहे. आणि त्यांनी ज्या शुभेच्छा दिलेल्या आहेत त्या शुभेच्छा त्याच्यावर वाचतील. त्याच्यानंतर आपला प्रत्येक गोष्ट ही श्री गणेशाला स्मरून केली जाते. ते श्री गणेशाचं एक आरती, एक गाणं लागेल आणि त्याच्यानंतर आपलं राष्ट्रीय गीत वंदे मातरम आणि राष्ट्रगीत लागेल आणि रेडिओची सुरुवात होईल. अशा प्रकारे आम्ही आत्ताचा कार्यक्रम ठेवलेला आहे. मी पुन्हा एकदा आजच्या या कार्यक्रमात उपस्थित झालेल्या सर्व माझे मित्रमंडळ, सहकारी, कार्यकर्ते यांचं पुन्हा एकदा आभार मानतो आणि वहिनी साहेब, आपण वेळ दिल्याबद्दल आमच्या मनापासून आमच्या संस्थेमार्फत आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद.
यावेळी महाराष्ट्र वाहतूक आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्रवीणसिंह सावंत यांनी मनतरंग एफएमच्या सर्व टीमला शुभेच्छा दिल्या.
रुग्णालय, बरेचसे कोविड काळातलं काम देवराजने अगदी फार मोठ्या प्रमाणात राबवलं. असाच प्रगतीचा मार्ग यांच्याकडनं चालू राहावा अशी शुभेच्छा व्यक्त देतो आणि निश्चितपणे आम्ही सर्वजण देवराज बारदेसकर यांच्या पाठीशी आहोत. अगदी आता महाडिक वहिनी आलेल्याच आहेत, मुन्ना साहेब तर पूर्णपणे पाठीशी आहेत. त्यामुळे हे काम असं अखंडपणे फास्ट चालू राहो अशीच अपेक्षा व्यक्त करतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मौनी महाराजांच्या आशीर्वादामुळे समाजाच्या प्रगतीसाठी, विकासासाठी, परिवर्तनासाठी लोकांच्या सेवेचे पुण्याईचे काम करण्याची संधी माझा मुलगा देवराज बारदेसकर याला मिळाली आहे, याचा मला अभिमान आहे, असे प्रतिपादन यावेळी बोलताना जे बी बारदेसकर यांनी केले.
माझे चिरंजीव देवराज, त्यांची आई या माजी सभापती इथल्या सविता, आमची सूनबाई, सरपंच, सगळे मान्यवर या मंचावरचे आणि आपण सगळे मान्यवर आणि बंधू आणि भगिनी, मला फार आनंद झाला की अशा प्रकारचं काम या गारगोटी भागात सुरू होते. अनेक लोकांच्या मनात अशा प्रकारची इच्छा असणार, त्याचं फळ म्हणून हे आता सुरू झालेलं आहे. की गारगोटीला आलो की मला आठवतात ते मौनी महाराज. त्या मौनी महाराजांनी अनेक वर्षापूर्वी इथे तपश्चर्या केलेली. छत्रपती शिवाजी महाराज हे स्वतः गुरु होते ते. तर त्यांनी मागितलं असेल या भागासाठी किंवा परमेश्वराने या भागामध्ये पाठवलं असणार की या भागाच्या विकासासाठी तू तपश्चर्या कर, तू प्रार्थना कर. त्या तपश्चर्येचं फळ म्हणून या भागामध्ये एक अतिशय चांगल्या प्रकारचं शिक्षण संकुल उभं राहिलं, मौनी विद्यापीठ, ज्या ठिकाणी हजारो विद्यार्थी शिकून देशभरात, देशाच्या बाहेर खूप चांगल्या प्रकारे काम करतात. एक परिवर्तनाचं क्रांतिकारी काम करण्यासाठी म्हणून दोन महत्वाचे माणसं परमेश्वराने पाठवून दिली. जे पी नाईक साहेब आंतरराष्ट्रीय ख्यातीचे शिक्षण तज्ज्ञ आणि V T Patil, V T Patil साहेब, खासदार व्ही टी पाटील, की ज्यांनी हे सगळं उभं करण्यासाठी त्या काळामध्ये प्रयत्न केले. आणि इथं ते काम थांबलं नाही. इथून पुढे ही एन जी ओ सुरू केली देवराजने. जी एन जी ओ ही या सगळ्या भागामध्ये महाराष्ट्रामध्ये एक उत्तम प्रकारची एन जी ओ आहे आणि महाराष्ट्रभर त्याचं काम सुरू आहे. ते मी ऐकतो, मी पाहतो, मी बोलतो.
हे सगळं मौनी महाराजांचा आशीर्वाद आहे सगळ्या गोष्टीचा. आता यांच्या डोक्यामध्ये आलं की या ठिकाणी असं एक जर सेंटर झालं तर समाजाच्या प्रगतीसाठी, समाजाच्या विकासासाठी त्याचा फार मोठा उपयोग होईल. त्यांनी काही लोकांनी सांगितलं की या ठिकाणचे जे कलाकार आहेत त्यांना संधी देण्यासाठी एक सेंटर तयार होईल किंवा समाजाच्या सगळ्याच परिवर्तनासाठी आणि विकासासाठी अशा प्रकारचं क्रेन, कारण का माणसाचा संवाद साधण्याचं एक मोठं प्रभावी साधन म्हणजे रेडिओ केंद्र या या गारगोटीमध्ये सुरू झालंय आणि तुम्ही आणि आम्ही त्याची साक्षी आहोत ते सुरू करण्यासाठी. आमच्या सगळ्यांच्या प्रार्थना या उपयोगी पडलेल्या. देवराजचं हे जे काम आहे किंवा त्याच्या परिवाराचं जे काम आहे ते त्याच्या एकट्याचं काम असतं ते कधीच नाही. तर या सगळ्या लोकांना परमेश्वरानं आशीर्वाद घालावा आणि एक अत्यंत उत्तम प्रकारचं अशा प्रकारचं हे आकाशवाणी केंद्र व्हावं अशी शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
या कार्यक्रमास अणामारी बारदेसकर, शेणगावच्या सरपंच सौ सविता बारदेसकर, भाजपा तालुका अध्यक्ष नामदेव चौगले, युवा शक्तीचे नंदू शिंदे, युवराज पाटील, मानसिंग तोरसे, पार्थ सावंत, दत्तात्रय मगदूम, त्याचबरोबर बारदेसकर शिक्षण समूहाचे सर्व अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, रेडिओ एफ एम वर प्रेम करणारे रसिक श्रोते, त्याचबरोबर मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वप्नील सुपल तर आभार हालेस बारदेसकर यांनी मानले. आवाज कोल्हापूरसाठी भुदरगडहून सायली मराठे.